नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. संजीवनी शिक्षण संस्था बोरी अरब द्वारा संचालित टागोर विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, बोरी अरब, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. टागोर विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, बोरी अरब येथे पवित्र पोर्टलवरील जाहिरात दिनांक 20/1/2024नुसार खालील 100% अनुदानित विषयाकरता शिक्षण सेवक पद भरावयाचे आहे. अनुक्रमांक 1, विषय मराठी इतिहास. शैक्षणिक पात्रता MA Marathi, MA इतिहास, B.Ed. माध्यम मराठी. एकूण पदे 1. आरक्षण अनुसूचित जाती, शेड्यूल कास्ट. सर्वसाधारण सूचना 1. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेले आहे, असेच उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतील. सौ सुवर्णाताई V Mahure, अध्यक्ष, संजीवनी शिक्षण संस्था, बोरी अरब, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. गजानन उईके, प्राचार्य, टागोर विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, बोरी अरब, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.